नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात मांगी तुंगी. आता मी चाललो आहे न्हावीगडला, तर चला बघूया.
चालत चाललोय, बघू अजून कोणती लिफ्ट भेटते का. असे बोलता आता एक वाजलाय, बोलतात की हा गड दोन तीन तासात होऊन जाईल. बघू, नाही जमलं तर मग उद्या सकाळी करू. तो दिसतोय तुम्हाला मांगी तुंगीचा डोंगर पाठीमागे. अजून एक लिफ्ट भेटली, अर्ध्यापर्यंत आलोय. मांगी तुंगीला गेलो होतो ना, तर लेट झालं.
हां. हम्म.
आता हे पातळगाव आहे आणि मला हे दादा भेटलेत जे न्हावीगडला घेऊन चाललेत.
नायक
दादा तुमचं नाव काय?
सुरेश.
सुरेश.
हम्म.
कोण नव्हतं गावात, सर्व गा कामाला गेलेत, पण दादा नेमकी भेटले आम्हाला म्हणून घेऊन चालले.
हम्म.
त्यांची पो पोरं तुमच्याच वाटते.
हां.
<laughs> चला आता जाऊया गडावर. दोन वाजलेत, दोन वाजता चालू केलं होतं आम्ही. दोन तीन तासात झाला पाहिजे हा गड.
तीन दोन तीन तास.
होतो ना? तशाच आहेत दगडात कोरलेल्या, पण जास्त कोण इकडे येत नाही म्हणून काय जास्त वाट नाही लागते. रत्नगड मंदिरापाशी आम्ही पोचले आहेत. म्हणजे गडाची माहिती नाही माहिती.
ते नाही माहिती मला. ते खाली आहे ना त्याचा, याला माहिती आहे.
हां हां हा पाण्याचा टाका ना.
लईच खोल आहे.
हा,
खोल आहे. हे बघ इकडे.
अरे हा, स्वच्छ आहे पाणी.
हा, निघून जाते पाणी खाली.
पावसातून इथे जमत नसेल ना यायला वरती?
हा.
येतात का पावसाळ्यातून पण? माकडांची गुफा. माकडं आहेत इकडे.
आहेत ना, वरती आहेत ना, वरती असतील ते आता. तिकडे.
ह्या अशा पायऱ्या दिल्यात. हा तिसरा टाका पाण्याचा. आतापर्यंत तीन टाके लागले, मोठमोठे आहेत ते पण.
जरा थांबवणे थांबवली असेल.
हा, हे गवत आहेत, त्याच्याने पाय स्लीपर घसरण्याची शक्यता आहे, मग इथून जरा सांभाळून.
हा.
आता खरी चढाई आहे ही डोंगराची. दोन वाजता सुरू केला होता, एका तासात आम्ही पोहोचले पण वरती. सोपं आहे तसं, पण गाईडची गरज आहे, कारण काही रस्ते आपल्याला नाही समजणार.
ते निघेल वाटतं. हलतो तो दगड, तो तो दगड हलतो.
हम्म नाही, त्याला नाही पडत. इथे खाचा केला पाहिजे.
हा, खासा केला पाहिजे, पण नाही कोण बनवील? जुन्या माणसांशी बनवलं आहे ते.
हा
जुन्या माणसांनी बनवलं आहे ते.
अच्छा, तेव्हापासून काहीच नाही केलं.
नाही.
चला झालं ना, एवढंच ना. ओके, एका तासात आम्ही पोचलेत न्हावीगड. हाच आहे ना टॉप का तो वरती आहे तो? हाच आहे ना. पण गडाचे काय असे अवशेष नाही दिसत इथे. गडाच्या टॉपला पोचलो. थोडा मधला पॅच जरा रिस्की आहे. बरंच मोठं आहे. इथे घर होते पहिले.
हा,
अच्छा, ते आता पडून बुजले गेलेत.
बोलले गेले ते. हे बघ, कसं बघ, कौलं
अच्छा, ही कवळं आहेत.
घरावरची
हां हां हां.
ही भिंती आहे.
अच्छा, समोर कोणते कोणते गड बोलले तुम्ही सांगा जरा एकदा वापस.
मुलेर.
तो समोर आहे तो मुलेर ना?
हा तो मुलेर, हा मुलेर किल्ला आहे तो.
तो मुलेर आहे तिकडे.
हा, तो तसं तिकडे तो आहे तिकडे, तो तिकडे सालेर आहे तो.
नंतर पुढे गेलं की समोर सालेर आहे.
हा,
तुम्हाला
ते पाच बहिणीचा डोंगर आहे तिकडे. तो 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 समोर दिसतोय, खाता खाता दिसतंय ते पाच बहिणीचा डोंगर आहे.
कोणता? हां, पाच बहिणीचा. हा डॅम कोणता तुम्ही बोलले?
हरणबारीचा.
हरणबारी. आणि मग इथे कोणते ते गड?
ते शंदोड भवानी.
शंकर भवानी, शेंदोर भवानी.
शंदोड भवानी. तिकडं तो दिसतोय तो समोर, तो शंदोड भवानीचा डोंगर.
हां,
हा, भुंगरा भुंगरा.
भुंगरा. ह्याला भुंगरा बोलतात. ते हवेने वाढत जाते, हवा जाऊन जाऊन त्याचा होल मोठा होत राहतो.
हा,
ही आहे मांगी तुंगी आणि हा आहे तांबोळा.
हां. तांबोळा.
तांबोळा मांगी तुंगीवरून इथे तुम्हाला पातळवाडी गाव आहे, तर पातळवाडीवरून तुम्हाला हा पातळवाडी खाली आहे, तिथून तुम्हाला हा ना न्हावीगड वरती चढता येतो. खूप सोपा गड आहे, गड खूप सोपा आहे, पण गाईडची गरज लागेल तुम्हाला, कारण काही असे पॅचेस आहेत ते तुम्हाला जमणार नाही गाईडशिवाय.
हां. हो.
म्हणून तुम्हाला मी त्या दादांचा नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
हां.
तिथे राहण्याची पण सोय आहे, खाण्याची पण सोय आहे. तुम्ही मांगी तुंगी करून सुद्धा हा न्हावीगड करू शकतात.
हां.
सोपा आहे, एवढा काही वेळ लागत नाही. आम्ही इथे एका तासामध्ये पूर्ण केला गड. आता खाली उतरतो आम्ही. हाच आहे ना तो मोठा? इकडे बघा कॅमेरा. या गावचं नाव आहे पातालवाडी आणि ह्याच्याच मागे आहे न्हावीगड. तुम्ही इथे येऊन थांबू शकतात. मंदिर आहे, मंदिरामध्ये टेंट वगैरे लावून थांबू शकतात जर ग्रुप असेल तर. मी आता एकटा आहे तर मी एकाच्या घरामध्ये थांबणार आहे. इकडे आजी एकाची आहे, त्यांना विचारले आजची एक रात्र थांबण्यासाठी, जेवण वगैरे पण ती देईल. तू चालवतो? तुला येते वापरायला? हा येते वापरायला? काय नाव तुझं? नाव काय?
पिंटू.
शाळेत जातो का?
होय.
कितीला आहे?
तिसरीला.
तिसरीला आहे. शाळा आहे का इकडे गावात?
नाही.
लांब आहे. तू जाते शाळेत? नाही जात.
पण पाणीन सोय आता व्हायली बा.
या आजीच्या घरी थांबलोय मी आजची रात्र. हे आहे त्यांचं घर. आजी आता तिथे जेवण बनवत आहेत. इथे थंडी वाढते रात्रीची. मी सकाळी आलो होतो तेव्हा सहा डिग्री होतं इकडे, आता पण थंड वाढत चालले. हा माझ्या मागे आहे न्हावीगड आणि ह्या गावचं नाव आहे पातलवाडी. मांगी तुंगी माझ्यासमोरच आहे, इथून दिसतं तुम्हाला.
हे मांगी तुंगी. इथे येण्याचे दोन प्रकार आहेत, एक तर ट्रेननी किंवा बसनी. तुम्ही मुंबईवरून nashikसाठी ट्रेन पकडा, सकाळी पहाटेपर्यंत पोचाल अशी पकडा, म्हणजे पाच वाजता इथून नंदुरबारला तुम्हाला तिथून नंदुरबारला जाणारी बस भेटेल. ती तुम्हाला मांगीतुंगीच्या टर्निंगला म्हणजे त्यांच्या आश्रमापासून एक अर्धा एक किलोमीटर लांब तिथे सोडेल ती. तिथून तुम्ही आश्रमापासून मांगीतुंगीला जाण्यासाठी त्यांचे टेम्पो ट्रॅव्हल चालतात, ते पायथ्याला पोचवण्याचे पन्नास रुपये घेतात आणि पूर्ण जी मूर्ती आहे तिथे पोचवण्याचे दोनशे पन्नास रुपये घेतात. रिटर्न फेअर आहे हा येण्या जाण्याचा. तो मांगीतुंगी तुम्ही पायथ्यापासून पूर्ण करत असाल तर चार तास लागतात. मांगीतुंगी झाला की हा न्हावीगड तुम्ही करू शकतात. हा आम्ही अडीच तासात करून टाकला. एक तास चढायला लागला, उतरा उतरताना थोडा वेळ लागला कारण आम्ही थोडे थांबले, फोटो वगैरे खेचत होते. पण न्हावीगडसाठी तुम्हाला गाईडची गरज आहे. जर तुम्ही ग्रुप असेल मोठा आणि कुणाला माहीत असेल याची पायवाट तर ठीक आहे, नाहीतर नाहीतर तुम्हाला गाय गाईड इथून गावातून घ्यावाच लागेल. कारण काही असे दोन तीन टर्न आहेत जर ते मिस झाले तर प्रॉब्लेम होईल. प्लस थोडी चढण पण मध्ये एक रिस्की आहे, जर पाय वगैरे पडला तर प्रॉब्लेम होईल. कारण गेल्या महिन्यातच एक इथे इन्सिडेंट झाला होता, एक पोराचा पाय घसरून तो खाली अडकला होता तिकडे. आणि नंतर इथे मी तर साडेतीन चार वाजताच पोचलो, खाली उतरलो. पण मी थांब आज विचार केला थांबू या गावामध्ये आजीच्या घरी, ते जेवणार आहे, रात्री झोपणार आहे आणि मग सकाळी साडे शे सालेरला निघायचं आहे. तर बघू आता सकाळी किती वाजतात. सालेर सालोटा दोन्ही करायचे आहेत. गावची पोरं माती बितीत खेळून, आणि माझ्या भाचीला मी मातीत हात घालून देत नाही. मस्त वातावरण आहे गावचं, शांत. खूप छोटं गाव आहे, मोजून दहा बारा घरं असतील बस, त्याच्याहून जास्त नाहीत. चला मग भेटूया उद्या सकाळी. आता आजी काय देतात जेवायला ते बघू, तुम्हाला दाखवतो. आणि झोपतो, खूप झोप आले सकाळी. काल रात्री निघालो होतो बारा वाजता, दादरवरून ट्रेन पकडलेली nashik, आणि nashikला ती पोचली तीन वाजता आणि नंतर पाच वाजता मला भेटली नंदुरबारला बस. मग तिथून मांगी तुंगी आणि आता हा ट्रॅक. झोप काय झाली नाही, आता मस्तपैकी जेवून झोपणार आहे. तुम्हाला उद्या सकाळी भेटतो, तोपर्यंत बाय बाय.